श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूबाईंचा आधार. दुपारची वेळ, घरात शांतता. बाहेर रस्त्यावर पोरांचा गोंगाट ऐकू येतो, पण घरात मात्र जडसर वातावरण. सविता स्वयंपाकघरात उभी आहे. पोळ्या लाटताना तिचं मन कुठेतरी दूर भरकटतंय. तिच्या मनात एकच विचार, तो परत कधी येईल? तेवढ्यात सासूबाईंचा आवाज येतो, अगं सविता, पोळ्या नीट लाट, किती जाडसर झाल्यात बघ. माझ्या मुलाला नेहमी पातळ, मऊ पोळ्या आवडतात. सविता थोडी चिडचिडत म्हणते, आई, तो तर आता परदेशात आहे. इथे आपण दोघीच आहोत. काय फरक पडतो पोळ्या कशाही झाल्या तर? सासूबाई कपाळावर आठ्या घालून म्हणतात, अगं, सवयी बदलू नयेत म्हणून सांगते. माणसाने कधीही शिस्त सोडू नये. सविता चेहरा वाकडा करते. तिला वाटतं, मी कितीही केलं तरी आईला पटत नाही. हे फक्त स्वयंपाकापुरतं नाही, दिवसभरात छोट्या छोट्या गोष्टींवरून कुरकुर सुरूच असते. सकाळी सविता थोडी उशिरा उठली की, बायका वेळेवर उठल्या नाहीत तर घर उद्ध्वस्त होतं. माझ्या काळी आम्ही उजडायच्या आधी उठायचो. दुपारी बाजारातून सविता जरा काही महागडी वस्तू आणली की सासूबाई म्हणायच्या, इतकी उधळपट्टी का? माझ्या हातून इतका खर्च कधी झाला नाही. संध्याकाळी सविता मोबाईलवर मैत्रिणीशी बोलत असली की, दिवसभर मोबाईलवर बोलत असते, काय मिळतं? आमच्या काळी बायका कामात मन रमवायच्या. सविता हसून टाळण्याचा प्रयत्न करते, पण मनातला राग हळूहळू साचत जातो. संध्याकाळ झाली की दोघी मुलाला फोन करतात. सासूबाई आधी तक्रार करतात, बाळा, तुझी बायको कामात लक्ष देत नाही, घराची काळजी नाही तिला. मग सविता फोन करते, ऐक ना, मी कितीही केलं तरी आईला पसंत पडत नाही. रोज नुसती कुरकुर, मी थकून जाते. मुलगा दोघींच्या तक्रारी ऐकून कंटाळतो. तो शांत करण्याचा प्रयत्न करतो, दोघी शांत राहा, माझ्यासाठी तरी भांडण थांबवा. पण फोन ठेवल्यानंतर पुन्हा तेच. घरात तणाव वाढतच जातो. सविता अजून तरुण आहे. लग्नाला फक्त दोन वर्षं झाली. नवऱ्याला परदेशात कामाला जाण्याची संधी मिळाली. पगार चांगला होता. एका वर्षासाठी तो जाणार होता. नवरा परदेशात गेल्यानंतर घर तिच्यासाठी परके वाटायला लागलं. तिचं स्वतःचं गाव, आई-वडील, सख्या सगळं मागे राहिलं. मी प्रयत्न करतेय, पण आईला का दिसत नाही? रात्री ती छताकडे बघत पडून राहते. डोळ्यात नकळत पाणी येतं. सासूबाई मात्र वेगळ्या चिंता करत असतात. मुलगा इतका दूर आहे, त्याला इथे सुरक्षित वाटावं म्हणून मला घर सांभाळावंच लागेल. सुनेला जरा शिस्त लावली नाही तर उद्या बिघडेल सगळं.
त्यांचं मन एकाकी असतं, पण त्या ते उघड बोलत नाहीत. त्यांची पद्धत म्हणजे कठोरपणे शिकवणं. एका दिवशी प्रसंग टोकाला जातो. सविता दिवसभर ऑनलाईन ऑफिसचं काम करत दमली होती. तिला स्वयंपाक करायची ताकद उरली नाही. म्हणून तिने पटकन मॅगी केली. सासूबाईंच्या डोळ्यांत संताप चमकतो. "हे काय? हे काय घरातलं जेवण? पोटात काय जाईल यातून? माझ्या मुलाला रोज छान जेवण मिळायचं. आज इथे असता तर? " सविता आवरू शकत नाही. "आई, कृपया सतत त्याची तुलना करू नका. मी एकटी दमतेय. ऑफिसचं काम, घरकाम सगळं माझ्यावर आहे. एक दिवस मॅगी खाल्ली तर काय बिघडलं? " घरभर आवाज घुमतो. दोघींचा राग, चीड सगळं बाहेर पडतं. त्या रात्री सविता रडत रडत नवऱ्याला फोन करते. "मला इथं राहणं कठीण झालंय. रोज भांडणं, टोमणे. मला वाटतं मीच चूकच केली." नवराही हळवा होतो. "सवी, मला समजतं. पण थोडं सहन कर. सहा महिने पूर्ण झालेले आहेत. सहा महिन्यांचा तर प्रश्न आहे." आईचं मन कडक आहे, पण वाईट नाही. तुम्ही दोघींनी एकमेकींवर अवलंबून राहायचं आहे. सविता काही बोलत नाही. तिला आतून रिकामं वाटतं. त्या दिवसानंतर वातावरण अजूनच थंड होतं. दोघी एकाच छताखाली राहतात, पण मन दूर जातात. एकमेकींशी बोलणं कमी होतं, फक्त गरजेपुरतं. सकाळचा चहा, दुपारचं जेवण, संध्याकाळचं काम, सगळं औपचारिक झालेलं. बाहेरच्यांना मात्र सगळं सामान्य वाटतं, पण घरात रोज एक न बोललेलं ओझं आहे. मुलगा परदेशात एकटा आणि इथे आई-सुनेचं नातं ताणलेलं. दोघींना एकमेकींची गरज आहे, पण दोघींनाही ते मान्य करायला जमत नाही. घरातले वातावरण तणावपूर्णच होतं. रोजचे छोटे छोटे वाद, टोमणे, तक्रारी यामुळे सविता आणि सासूबाईंच्या मनात दुरावा वाढत होता. पण जीवन असेल तिथे बदल अटळ असतो. एक अशी घटना घडली, जिने त्यांच्या नात्याचा प्रवाह हळूहळू बदलायला सुरुवात केली. त्या दिवशी सकाळी सासूबाई अंगण झाडताना अचानक चक्कर येऊन खाली कोसळल्या. सविता धावत आली. "आई, आई, काय झालं? " ती घाबरून त्यांना उचलते. सासूबाईंचा चेहरा पांढराशुभ्र झाला होता. श्वास घेताना त्रास जाणवत होता. सविता घाईघाईने डॉक्टरांना फोन करते. शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेते. डॉक्टर तपासून म्हणतात, "काळजी करू नका. कमजोरी आणि रक्तदाबामुळे असं झालंय. औषधं वेळेवर द्यायला हवीत आणि त्यांना नीट विश्रांती द्या."
सविताच्या डोळ्यात पाणी येतं. आईंना काही झालं असतं तर? मी काय केलं असतं? तिला अचानक जाणवतं की घरातल्या या एकमेव वडीलधाऱ्याशिवाय ती पूर्ण एकटी पडली असती. पुढचे काही दिवस सविता अगदी आईसारखी सासूबाईंची काळजी घेते. वेळेवर औषधं देते, हलकंफुलकं जेवण बनवते. डॉक्टरांनी सांगितलेला आहार काटेकोर पाळते. रात्री त्यांच्या पलंगाशेजारी बसून त्यांचे हातपाय चोपते. सासूबाई गोंधळून जातात. आतापर्यंत रोज टोमणे ऐकवणारी तीच सून आता इतक्या प्रेमाने त्यांच्यासाठी धडपडतेय. एका रात्री सासूबाई हलक्या आवाजात विचारतात, "सविता, एवढं कशाला करतेस गं? थोडं स्वतःलाही विश्रांती दे." सविता डोळ्यांतून पाणी पुसत म्हणते, "आई, तुम्ही माझ्या आईसारख्या आहात. मला भीती वाटली होती, तुम्ही नसाल तर मी एकटी कशी जगू?" सासूबाईंचं हृदय नकळत पिघळायला लागतं. आजारपणातून हळूहळू सासूबाई बऱ्या होतात. पण त्यांना आतून जाणवतं की सविताशिवाय त्या अधुऱ्या आहेत. माझ्या मुलाचा संसार खरं तर ह्या मुलीच्या हातात आहे. मी इतके दिवस तिला फक्त चुका दाखवत होते, पण तिच्या मनात किती माया आहे. त्या दिवसानंतर टोमण्यांचा सूर कमी होऊ लागतो. कधी कधी चहाच्या कपाबरोबर गप्पा सुरू होतात. "सवी, तुझ्या ऑफिसचं काम एवढं अवघड असतं का गं?" "हो आई, दिवसभर कॉम्प्युटरसमोर बसावं लागतं. कधी कधी डोळे दुखतात." "मग डोळ्यांना गुलाबपाणी लाव." असं बोलणं सुरू होतं. वादाऐवजी संवाद वाढतो. काही महिन्यांनी सविताच्या ऑफिसमध्ये मोठा प्रोजेक्ट येतो. ताण वाढतो. एक दिवस ती काम करत असताना डोळ्यांतून अश्रू वाहतात. सासूबाई धावत येतात. "काय झालं गं? तब्येत बरी नाही का?" सविता थरथरत्या आवाजात म्हणते, "आई, मी खूप दमलेय. रोज काम, जबाबदाऱ्या. कधी कधी वाटतं मी काहीच नीट करू शकत नाही." सासूबाई तिच्या शेजारी बसतात. तिचा हात धरतात. "सवी, धीर धर. घर चालवणं, नोकरी करणं, सगळं एकटी करत आहेस. हे छोटं काम नाही. तू खूप मजबूत आहेस. स्वतःवर विश्वास ठेव." त्या क्षणी सविताला पहिल्यांदाच खरा आधार मिळाल्यासारखं वाटतं. आई माझ्या पाठीशी आहेत. या प्रसंगानंतर दोघींच्या नात्यात नवं वळण येतं. स्वयंपाकघरात दोघी मिळून काम करतात. सासूबाई जुन्या पाककृती शिकवतात. सविता त्यांना नवे पदार्थ करून दाखवते. सासूबाई सुनेला सांगतात, मोबाईलवर थोडा वेळ घालवलास तरी चालेल. आमचा काळ वेगळा होता, आता काळ बदललाय." सविता हसून म्हणते, "आई, तुमचे घरगुती उपाय आजही खूप उपयोगी आहेत. मी माझ्या मैत्रिणींना पण सांगते." हळूहळू घरात हशा वाढतो. शेजाऱ्यांनाही बदल जाणवतो. पूर्वी घरातून भांडणाचे आवाज ऐकू यायचे, आता मात्र सासू-सुनेचं एकत्र हसणं ऐकू येतं. एक शेजारीण म्हणाली, "वा बाई, तुमच्या घरी तर आता खरी आई-मुलीसारखं नातं दिसतंय." सासूबाई अभिमानाने म्हणतात, "हो गं, माझी सविता खूप चांगली आहे. माझं आयुष्य तिच्याशिवाय अपुरं आहे." सविताच्याही डोळ्यात पाणी येतं. तिला आठवतं, कधीकाळी याच आईसोबत रोज कुरबुरी व्हायच्या. एकदा मुलगा फोनवर विचारतो, "काय गं, आता सगळं ठीक आहे ना?" सविता आणि सासूबाई एकमेकींकडे बघतात आणि हसतात. सविता म्हणते, "हो, आता आईशिवाय माझं मनच लागत नाही. मला वाटतं, मला दुसरी आई मिळालीये." मुलाच्या डोळ्यातही पाणी येतं. "तुमचं असं नातं पाहून मला खूप समाधान वाटतंय." एकदा सविताचा वाढदिवस असतो. सासूबाई गुपचूप केक आणतात. जेव्हा सविता ऑफिसचं काम संपवते, तेव्हा त्यांच्या हातात मेणबत्ती लावलेला केक असतो. "Happy birthday Savita!" Savita भावूक होते, "आई, मला वाटलंच नव्हतं तुम्ही असं काही कराल." दुसऱ्या दिवशी सासूबाईंचा जुना फोटो अल्बम सविता काढून पाहते. "आई, तुम्ही तर किती सुंदर दिसत होतात तरुणपणी." सासूबाई हसतात, "आता मी म्हातारे झाले गं." सविता लगेच म्हणते, "नाही हो, तुम्ही आजही तितक्याच सुंदर आहात." या छोट्या छोट्या क्षणांनी त्यांचं नातं अधिक घट्ट होतं. वेळेच्या ओघात सासू-सुनेचं नातं पूर्णपणे बदलून जातं. जेथे आधी वाद, टोमणे आणि राग होता, तिथे आता प्रेम, आधार आणि समजूतदारपणा आहे. त्यांना जाणवतं की एकमेकांशिवाय त्यांचं आयुष्य अपूर्ण आहे. सविताला सासूबाईत खरी आई सापडते, तर सासूबाईंना सुनेत खरी मुलगी सापडते. सासूबाई आणि सविता यांचं नातं आता एकदम वेगळं झालं होतं. पूर्वीच्या सततच्या कुरकुरी, तक्रारी आता जवळजवळ संपल्या होत्या. त्यांची जागा घेतली होती परस्पर आधार, गप्पा, एकत्र केलेली कामं आणि नकळत उमललेलं आईमुलीचं नातं. पण या बदलाचा खरा साक्षीदार अजून यायचा होता, मुलगा. एका संध्याकाळी मुलाचा फोन येतो, "आई, सवी, मी पुढच्या महिन्यात घरी येतोय." दोघींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. सविता म्हणते, "खरंच? एका वर्षानंतर भेट होईल?" सासूबाई आनंदाने हात जोडतात, "बाळा, तू आलास की घर उजळून जाईल." मुलाच्या स्वागताची तयारी सुरू होते.
सविता घराची साफसफाई करते, सजावट करते. सासूबाई जुन्या पद्धतीचे पापड, लोणचं, लाडू करायला लागतात. घर सजवतात. दोघी मिळून कपड्यांची खरेदी करतात, एकमेकींना सल्ले देतात. या तयारीत त्यांच्या गप्पा सुरूच असतात. आई, एवढं का करताय? इतका साठा करून ठेवायची गरज नाही. अगं, माझ्या मुलाला घरी आल्यावर त्याच्या आवडीचं सगळं हवं ना. सविता हसते. बरं, मग मी पण त्याला माझ्या हातचा पिझ्झा करीन, त्याला आवडतो. दोघी एकमेकींना चिडवतात, हसवतात. घरात उत्साहाचं वातावरण आहे. तो दिवस अखेर येतो. विमानतळावरून मुलगा घरी येतो. गाडीतून उतरतो आणि दाराशीच त्याला दोघी दिसतात, आई आणि सविता. दोघींच्या चेहऱ्यावर अपार आनंद. तो आईच्या गळ्यात पडतो. आई, खूप आठवण आली तुझी. मग सविताकडे वळतो. सवी, तू कशी आहेस? तू खूप काम करत होतीस बहुतेक. सासूबाई हसून म्हणतात, हो रे, पण आम्ही एकमेकींना सांभाळलं. मुलाला आश्चर्य वाटलं, आम्ही? कधी झालं? पहिल्या काही दिवसांतच मुलाला सगळं वेगळं दिसू लागलं. आई आणि सविता एकत्र बसून जेवतात, गप्पा मारतात. स्वयंपाकघरात दोघी मिळून काम करतात, एकमेकींना टोमणे न देता मदत करतात. रात्री एकत्र बसून टीव्ही पाहतात, हसतात. तो मनात विचार करतो, हे तेच घर आहे का जिथे रोज वाद व्हायचे? एका दिवशी तो आईला विचारतो, आई, खरंच सांग, इतका बदल कसा झाला? सासूबाई हसून म्हणतात, बाळा, तुझ्या बायकोने मला आई मानलं आणि मी तिला मुलगी. इतकंच. बाकी सगळं आपोआप बदललं. मुलाच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. एका रात्री तिघेही अंगणात बसले होते. थंडगार वारा वाहत होता. सविता अचानक बोलून गेली, आई, सुरुवातीला मला वाटायचं मी इथे एकटी आहे, तुम्ही फक्त टोमणे मारता. पण जेव्हा तुम्ही माझ्यासाठी उभं राहिलात, तेव्हा कळालं की आई म्हणजे फक्त जन्मदात्री नाही, तर खरी काळजी घेणारीही असते. सासूबाईंच्या डोळ्यात पाणी दाटतं. आणि मला कधी वाटायचं ही मुलगी माझ्या मुलाला दूर नेईल, पण खरं म्हणजे तीच माझा आधार बनली. मला दुसरी मुलगी मिळाली आहे. मुलगा दोघींकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यात अभिमान होता. तुम्ही माझं स्वप्न खरं केलंत. मला हवं होतं, माझ्या आयुष्यातल्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या बायकांनी एकमेकींना आधार द्यावा. आज ते पाहून मी समाधानी आहे. सासूबाई म्हणतात, माझ्या सुनेने मला शिकवलं की बदल स्वीकारला की आयुष्य सुंदर होतं.
सविता म्हणते, मी आईंना कॉम्प्युटर वापरायला शिकवले. व्हिडिओ कॉलवर आई स्वतःच्या माहेरच्या लोकांशी बोलतात. या सर्व गोष्टींनी आमच्या नात्याचा पाया अजून घट्ट झाला. वेळ अशी आली की घरातल्या सगळ्या निर्णयात दोघी एकत्र मत देऊ लागल्या. मुलाला जाणवतं, माझ्या आयुष्यात आता दोन आई आहेत, जन्मदात्री आणि माझी जीवनसाथी, जी आईसारखीच त्याचं मन जपते. सासूबाई आणि सविता अंगणात बसून एकमेकींचा हात धरतात. सविता म्हणते, आई, तुम्ही खरंच माझा आधार आहात. सासूबाई हसतात, आणि तू माझी. घरभर एक वेगळंच उबदार वातावरण पसरतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.